hingoli मधील वसमत तालुक्यातील आडगाव येथे तलाठी सज्जामध्ये एक धक्कादायक प्रकार घडला आहे. ते म्हणजे तलाट्याला संपवल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. प्रलंबित शेती कामानिमित्त आलेल्या एकाने तलाट्याच्या डोळ्यात मिरची पूड टाकली. यात गंभीर जखमी झालेल्या तलाट्याला परभणीकडे उपचारासाठी नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. ही खळबळजनक घटना काल दुपारी 1च्या सुमारास घडली. वसमत तालुक्यातील आडगाव येथे 28 ऑगस्ट रोजी दुपारी 1च्या सुमारास तलाठी संतोष पवार हे सज्जा कार्यालयात काम करत बसले होते. तेथे बोरी सावंत येथील एक जण त्यांच्याकडे प्रलंबित शेताच्या कामासाठी आले होते. तलाठी व त्यांच्यामध्ये मात्र बाचाबाची झाली. या तलाठी पवार यांच्या डोळ्यात मिरची पूड फेकत त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार झाला. तलाठी कार्यालयातच हा प्रकार घडला हे कळताच नागरिकांनी धाव घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तलाठी संतोष पवार यांना उपचारासाठी परभणीकडे हलवण्यात येत होते, मात्र त्यांचा वाटेतच मृत्यू झाला.